त्याला आपण माचीस न लावता पेटून दाखवतो. इतकं सुंदर रांगोळी बघा कशी काढता येईल. हे बघ, एक हाताने दाबून पकडा, एका हाताने पहिले रांगोळी काढून घ्या, म्हणजे आपल्याला हेच समजेल का कलर कुठे टाकायचा आहे, याच्यामध्ये कलर कुठे टाकायचे ते समजेल. एकदा काढून घ्या, त्याच्यानंतर याच्यामध्ये कलर टाका बघा असे. ते आम्ही का शिकवतो, कारण काढता आलं पाहिजे घरी जाऊन, नाहीतर आपण नेहमी रांगोळ्या भरपूर घेतो, काढता काही येत नाही, त्यामुळे आपण नावं ठेवत बसतो काय काय घेतलं म्हणून. पैसा वाया जाऊ नये त्यासाठी आम्ही व्यवस्थित तुम्हाला शिकवतो, कारण रांगोळी काढता यायला पाहिजे. आता हे बघा, हे दोन डॉट आहेत, डॉट डॉट पुन्हा ठेवायचे आणि पुन्हा काय करा, असे लाईट कलर, खाली डार्क कलर टाकले, वरती लाईट कलर फिरवायचे. रांगोळी बघा किती छान येणार तुम्हाला. एक कलर केला एकच कलर दिसणार, दोन कलर केले डबल कलरची रांगोळी दिसणार तुम्हाला. याच्यामध्ये रांगोळीमध्ये हे दिवे पेटवायचे असतील, माचीसची गरज नाही, ऑरेंज कलर टाकून फक्त असं फिरवा. हे तीन दिवे मी पेटवले, दोन दिवे पेटवले नाहीत. ती बघा कशी पेटवलेली दिव्याची रांगोळी.